दोन जीवांचं प्रेम, I hi. <laughs> Ayush Avni part आहे four hundred seventy. Part four hundred sixty नाईनमध्ये बघितलं होतं आपण, Ayush Avni आणि आयुनीला घेऊन मार्केटला जातात भाजीचं घ्यायला. तर अवनी थोडी रागात असते, अदर मुलीसोबत फ्रूट स्टॉलवर होता आयुष म्हणून. तर राग घालवायला आयुष पाणीपुरी खायला घेऊन जातो. सो आता पुढे बघू राग गेला की नाही. <laughs> आयुनी मॅक्सिमम तीन ते चार पाणीपुरी खाऊन झालं झालं बोलते आणि मग तसंच कारकडे येतात तिघेही आणि घरी जायला निघतात. तर अवनी शांत शांत असते आणि आयुष आयुनी मस्त बोलत हसत खेळत मस्ती करत असतात. तर आयुनी बोलते की मम्मा तुला नाही का येत कार ड्राईव्ह करता? तर अवनी फक्त नाही बोलते आणि आयुष बोलतो की बेबी तिला कार तर नाहीच येत, पण साधी स्कूटीसुद्धा नाही येत ग. तर अवनी तसंच आयुषला रागात बघत बोलते की हो हो, म्हणून तर नेहमी लग्नाआधी फिरायला जाताना मीच गाडी चालवायची ना. बाहेर कुठेही जायचं असू दे अवनी गाडी काढ, बाहेर फिरायचं असू दे अवनी गाडी काढ. हा. <laughs> आयुष बोलतो हा तेव्हा येत होती गाडी पण आता नाही येत, म्हणून तर फक्त बसायचं काम करते ना. अवनी फक्त रागात बघत असते, बाकी काही नाही. आणि मग काही वेळात घरी पोचतात आणि तसंच अवनी रागारागात आत जाते भाजीचं घेऊन. तर आयुनी जाणून मम्मा मला घे ना बोलते. तर अवनी परत येते आणि आयुनीला लाडाने जवळ घेते आणि आत जाते आणि मग आयुष पण आत जातो. तर आत जाताच आयुनी आपल्या आईजवळ जाते आणि अवनी किचनमध्ये. तर आयुष ल आयुनी लगेच सांगते की मम्मा पप्पाचं भांडण झालं का आई? तर अवनी किचनमध्ये असते आणि आयुष रूममध्ये जातो आणि टी व्ही बघत असतो. अच्छा. अवनी किचनमधील सर्व आवरून येते रूममध्ये आणि आंघोळीला जायचं असतं तर तसंच आपले कपडे घेत असते आणि आयुषला बोलते की यार आयुष, मी ना आता ऑफिस जॉईन करणार आहे. वर्क फ्रॉम होम देऊन ते लोक प्रेशर इतकं देत आहेत की सांगायचं काही नावच नाही. आणि हे मी तुला सांगणारच होती, पण मला वाटलं जे एक दोन प्रोजेक्ट मिळाले आहेत कंपनीला त्यामुळे असं होत असेल, पण आता ते कंप्लीट झाल्यानंतर पण त्यांचं असंच चाललंय. तर हे सर्व बोलणं होताच अवनी जस्ट आयुषकडे बघते. तर आयुष टी व्ही बघण्यामध्ये बिझी असतो. तर अवनी परत आयुष म्हणून बोलते. तर आयुष हा अवनी बोल ना असा बोलतो. Oh my god, what it means, आता बोलायला सांगितलं. <laughs> हे ऐकताच अवनी बोलते की आतापर्यंत बोलत बोलतच होती मी आयुष, सो तू नाही ऐकलं का? आयुष बोलतो की नाही ग, माझं लक्षच नव्हतं तुझ्याकडे. तू आली हे माहिती होतं, पण काही बोलली असेल तर मला खरंच नाही माहिती, कारण पूर्ण लक्ष टी व्हीमध्ये होतं. सो प्लीज बोल ना बेबी, काय झालं, काय बोलत होती तू? तर हे सर्व ऐकून अवनीला खूप जास्त राग येतो आणि त्याच रागात आयुषला बोलायला लागते की तू काय मूर्ख समजतो का मला? तुझं नाव घेत बोलायला लागली मी आणि तुझं लक्षच नाही यार, इतकं काय इम्पॉर्ट इम्पॉर्टंट होतं त्या टी व्हीमध्ये जे तुला माझं बोलणंच ऐकायला आलं नाही. तर आयुष बोलतो की इम्पॉर्टंट काही नव्हतं, पण खरंच तू बोलत होती हे कळलंच नाही का मला?
अवनीला डेंजर राग येतो. तर तसंच आधी टी व्ही बंद करते आणि बेडवर येते. आयुषचे दोन्ही हात पकडून बोलते की काय चाललंय काय तुझं हा? मगाशी मार्केटमध्ये पण त्या कोणत्या तरी मुलींसोबत आयूला घेऊन उभा होता. खरं सांग, तुझं आता माझ्यावर प्रेम नाही राहिलं ना? कंटाळून गेला गेला तू मला ना? हो बोल तू फक्त, नाही तुझे गाल लाल केले ना तर बघशील. तर हे ऐकून आयुष बोलतो की अगं तुला काय सांगू नक्की, कंटाळून गेलो बोललो तरी मार मिळणार आहे आणि नाही गेलो कंटाळून बोललो तर माझ्या मनाला वाईट वाटेल. तर हे ऐकून Avni तसंच बघत दोन सेकंद विचार करते की आयुष काय बोलला. Then अवनीला कळतं की कंटाळून गेला हाच अर्थ होतो दोन्ही वाक्याचा. तर तसंच आयुषच्या स्टमकवर बसते आणि बोलते की आता बोल नालायक, काय बोलला, कंटाळून गेला हो ना? <laughs> आयुष बोलतो की आयु माझी क्युटी ये ग, पप्पाला वाचव बेबी, तुझी मम्मा जबरदस्ती माझ्यावर बसली आणि इतकं मोठं वेट पूर्ण सोडून दिली माझ्यावर. तर Avni जाणून जंप केल्यासारखे वेट देत असते. तर आयुष तसंच ओरडत असतो तरी Avni बाजूला होत नाही. आणि मग तसंच आयुष कसं तरी करून अवनीला बाजूला झोपवतो आणि मग स्वतः अवनीच्या स्टमकवर येतो. तर Avni बोलते की याल केली मी आयुष, झाला तर काही खरं नाही. तर आयुष बोलतो की शटअप, भरपूर वेळेस सर्व करताना माझं वेट घेऊन आहेस तो नाटकं बंद कर. तर दोघेही एकमेकांना दोन सेकंद बघतात आणि तसंच हसायला लागतात. तर Avni बोलते की नालायक, तुला इथे पण तेच आठवत आहे ना? तर आयुष बोलतो की फक्त आठवत नाहीये, करायचं पण सुचत आहे आणि नाही राहवलं तर करणार सुद्धा. तर Avni बोलते की बिलकुल नाही, मला आंघोळीला जाऊ दे, चल बाजूला हो. आणि मग जेवायचं आहे, सगळे हॉलमध्ये बसून वाट बघत असतील. तर आयुष बोलतो की एक दिवस तीस चाळीस मिनिट लेट जेवण केलं तर काय होत नाही. तर Avni बोलते की तुझं कधीच तीस चाळीस मिनिटमध्ये होत नसतं, सो प्लीज शांत बस आता. यार आपण कुठल्या टॉपिकवर बोलत आहे, सिरियसली मला ट्रस्ट होत नाही आहे तुझ्यावर आणि स्वतःवर की असं काही करून त्यावर आपण चर्चा करत आहे. तर आयुष बोलतो की हबी वायफी आहे ना, मग हे सर्व बोलणं होणारच, आपण एकमेकांसोबत नाही चर्चा करणार तर कोणासोबत करणार ना? हां. तर Avni बोलते की हो बेबी आपणच करणार, पण कसं ते बोलताना थोडीफार तरी लाज वाटतेच मला, सो चल उठ आता आणि मला आंघोळीला जाऊ दे प्लीज. तर आयुष बोलतो की आधी मला किस कर, दोन मिनिट कंटिन्यू, बिलकुल असं एक सेकंद पण मिस व्हायला नको, नाहीतर परत करावं लागेल आधीपासूनच. तर Avni ऑलरेडी तयार असते, तर तसंच हो बोलून किसिंग स्टार्ट करते. तर टाइम जात असतो आणि किसिंग डीप होत असते. तर दोन मिनिटचे पाच मिनिट होतात तरी दोघांच्याही लक्षात नसतं आणि मग Avni स्टॉप करते आणि बोलते की झाले झाले, दोन काही तुझे जास्तच मिनिट झाले. तर आयुष बोलतो की अगं थर्टी सेकंड बाकी आहेत, प्लीज कंटिन्यू बेबी. तर Avni परत स्टार्ट करते because already मूडमध्येच असते. Then तसंच किस करत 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 परत पाच मिनिटं होऊन जातात आणि मग फायनली दोघेही उठतात. तसंच वॉच बघतात तर टाइम झालेला असतो नाईन ट्वेंटी पी एम. बापरे.
तर Avni पटकन आपले कपडे घेते आणि अंघोळ जाते अंघोळीला, पण त्यात टॉवेल विसरते आणि मग अंघोळ वगैरे झाल्यानंतर टॉवेल बघते तर तिथे नसते. Then oh shit असं बोलून आयुषला हाक मारते. तर आयुष तेव्हा रूममध्ये नसतो आणि मग तसंच Avni हाकच मारत वेट करत असते. तर काही वेळाने आयुष येतो रूममध्ये की बेबी किती वेळ आहे तुला पुन्हा असं विचारत. तर Avni चिडून बोलते की अरे यार मी टॉवेल विसरून आले, दे मला पटकन, आणि तुला मगाचपासून इतकं हाक मारत आहे मी, तू कुठे होता? तर आयुष सांगतो की हॉलमध्ये होतो. त्याने टॉवेल घेऊन येतो आणि तेव्हा टॉवेल घ्यायला म्हणून Avni जस्ट थोडंसं डोअर ओपन करते. तर आयुष बोलतो की अगं नवरा आहे मी तुझा, असं इतकं छोटं डोअर का ओपन करत आहेस? तर Avni बोलतो की नवरा माझा खूप जास्त मस्तीखोर आहे ना, म्हणून मला जरा जपून राहावं लागतं. <laughs> आयुष टॉवेल देतच नसतो आणि असंच घेऊन उभा असतो. तर Avni बोलते की प्लीज टॉवेल दे यार आयुष, खरंच खूप जास्त थंडी आहे आत. तर आयुष बोलतो की अगं मग आत येऊ का मी पण, because मला खूप गरमी होत आहे गं. तर Avni नाही बोलते आणि तसंच पटकन डोअर ओपन करते आणि तसंच स्पीडमध्ये टॉवेल हिसकावून घेते आणि डोअर बंद करते करते. तर आयुष मस्त चिडवल्यासारखं बोलतो की बघितलं बघितलं. तर Avni जस्ट आत सर्व कपडे वगैरे घालत ब्लशिंग स्माईल करत असते आणि मग बाहेर येते आणि आयुषकडे न बघता जस्ट रूममध्ये जाते आणि अवनीच्या मागेच येत बोलतो की दिसलं दिसलं सर्व दिसलं, आय ग माझी सुपर हॉट बायको. <laughs> Avni बोलते की तुला माहिती आहे गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड कसे असतात ना, लाईक न्यू न्यू असल्यासारखे आणि फर्स्ट टाइम झाल्यानंतर जसं चिडवत असतात ना तसं काहीतरी करत आहेस. तर आयुष बोलतो की हो माहिती आहे मलाही, पण तुझी ब्लशिंग स्माईल बघून आणि इतकं गोड लाजताना बघून खरंच असं वाटत आहे की आपण अजून पण गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडच आहोत. आणि मला वाटतं हा बचपना आणि हा क्यूट रोमॅन्स असाच असावा, म्हणजे कधी आपल्याला असं सर्व होऊन असल्यासारखं वाटणार नाही आणि आपल्यामधला रोमॅन्टिक स्पार्क कमी होणार नाही. Kiss on Avni's cheeks. So मग तसंच Avni रेडी होते, हेअर्स वगैरे नीट बांधून घेते आणि मग दोघेही सोबतच हॉलमध्ये जातात. Avni विचारते आपल्या सासू आईला की आई जेवायचं का आता? तर त्या बोलतात की हो चल गं जेवून घेऊ, आणि तुला इतकं उशीर का झालं, आंघोळीला जाणार होती ना, मग कसलं काम आलं मध्येच? तर Avni तसंच आयुषला बघत बोलते की हो आयुषचं काम होतं तर तेच हेल्प करत होती. तर आयुष लगेच बोलतो की अगं नाही, ही मला हेल्प वगैरे नव्हती करत, हे आपलंच काहीतरी करत बसली होती. तर Avni तसंच गालातल्या गालात हसत किचनमध्ये जाते. तर आयुष पण लगेच जेवायला बसतो आयूला घेऊन. तर आयु बोलतो की पप्पा तुम्ही भरवा मला. तर हो गं माझं सोनं सोनं बाळ बोलून मस्त आयूला लाडप्यार करतो. आणि मग Avni जेवायला वाढते सर्वांना. तर अंश मध्येच बोलतो की यार ही भाजी नाही आवडत मला. तर Avni लगेच दुसरी भाजी देत बोलते की हो अंश, तुझ्यासाठी दुसरी भाजी केली आहे मी. तर अंश शांतच असतो.
Ayush बोलतो अंशला की तू हे घरात चिडचिड करणं बंद कर, तुला आधीच सांगत आहे मी, घरात मम्मीवर, पप्पावर आणि अवनीवर बिलकुल चिडचिड करत बोलायचं नाही. नसेल पटत, नाही आवडत तर साध्या भाषेत सांगायचं, पण हा ॲटिट्यूड परत दिसला मला तर बघशील तू. तर Avni बोलते की प्लीज आयुष शांत हो, एवढं काही नाही झालं. तर आयुष बोलतो अवनीला की तू प्रत्येक बाबतीत त्याला पाठीशी घालत बोलू नको. दोन मिनटं वेट न करता बघितली ना कसा बोलला तो. तर Avni बोलते की अरे त्याला वाटलं की हीच भाजी आहे, त्याला पण देणार म्हणून बोलला, सो जाऊ दे ना, सोड ना आता. तर आयुष बोलतो की हा मग विचारू शकतो ना की माझ्यासाठी दुसरी भाजी आहे का म्हणून, पण नाही, आम्हाला वाकड्यात जायला जास्त आवडतं. तर Avni शांतच असते आणि मग सगळे जेवायला स्टार्ट करतात. तर आयु बोलते की पप्पा थांबा, मी भरवते तुम्हाला. हां हां. <laughs> सो मग आयु भरवते आयुषला आणि लगेच बोलते की मला सोडा खाली, मी काकाकडे जाते. Then आयु जाते अंशकडे आणि बोलते की मला भरवा काका. Then सगळे अंशला बघायला लागतात. तर अंश मस्त स्माईल करत आयूला जवळ घेत भरवतो. तर आणि मग आयु इकडे तिकडे फिरत असंच खात असते. तर अंश टॉन्ट देत बोलतो की माझा जीव आहे आयूमध्ये, माझा राग आणि हा जग एक साईड आणि माझ्यासाठी माझी आयु एक साईड. तर Avni मस्त स्माईल करत बोलते की हो आयुष, मी कामात असताना आयूला सांभाळणारा अंश आहे. मग जेव्हा तो क्लासला जातो तेव्हा आई बाबाकडे असते. तर आयुष लगेच बोलतो की यानेच गाडीची सवय लावली असेल म्हणून तिला नेहमी बाहेर जाताना, ऑफिसला जाताना एक राऊंड मारून आणावं लागतं. हां, क्युटी पाय <laughs> क्यूट आयुनी. यावर अंश लगेच बोलतो की तुला नसेल वेळ तेव्हा मला सांगायचा, एक काय तिच्यासाठी दहा राऊंड मारून घेऊन येणार मी. तर Avni बोलते की बस बस जेवण करा आता शांत. आणि आयु मस्त आईकडे एकदा आणि बाबाकडे एकदा असं करत करत एक एक घास सर्वांकडे जा जाऊन खाते आणि मग आपल्या मम्माकडे जाऊन बोलते की झालं मम्मा, मला आता झोपायचं आहे. तर आयुष बोलतो की थांब बेबी पाच मिनटं, माझं झालंच आहे जेवण, मग जाऊ आपण आपल्या रूममध्ये. तर आयु हो बोलून सोफ्यावर बसते जाऊन आणि मग एक एक करून सर्वांचे जेवण वगैरे होतात आणि मग तसंच Avni बसते जेवायला आणि तेव्हा आयुषची मम्मा असतात सोबत जेवण वाढायला आणि काय हवं नको ते बघायला. तर Avni बोलते की आई प्लीज तुम्ही आराम करा, मी घेते काही लागलं तर, आणि सर्व इथेच तर आहे ना. हां, next part is coming soon guys. <laughs> So part four seventy one मध्ये बघणार आहे आपण अवनीसाठी पुन्हा कोण कसं प्रेम देतात आणि Avni त्यावर कसं रिॲक्ट करते आणि केव्हा Avni रूममध्ये जाते आणि एक न्यू ट्विस्ट येत आहे ते कोणाबद्दल असेल आणि काय असेल हाही विचार करा सोबतच. <laughs> So writer, editor and voice mister Shubh Wasekar. I I.